उपजिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्याच्या अनुषंगानं राबवण्यात येणाऱ्या योजना तसेच तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरामध्ये देण्यात येणाऱ्या आरोग्यसेवेबद्दल आपलं मत काय आहे, कशा प्रकारे आपण आरोग्यसेवा देत आहेत ते थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर चोरमले, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर. यावर्षीच्या आपल्या श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आपण उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक अशा दोन विभागामध्ये आपण सेवा देत आहोत. त्यामध्ये प्रतिबंधात्मकमध्ये पाणी नमुने तपासणी, कीटकशास्त्रीय सर्वेक्षण अशा पद्धतीसाठी आपण दहा टीम बनवलेल्या आहेत वैद्यकीय अधीक्षक यांच्या आधिपत्याखाली आणि तालुका आरोग्य अधिकारी यांच्या आधिपत्याखाली काही त्यांच्या वीस टीम आहेत. अशा पद्धतीने आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना करत आहे. तसेच येणाऱ्या भाविकांना उपचारात्मक सेवामध्ये आपण चौदा बू चौदा बूथ केलेले आहेत. त्यामध्ये काही मंदिरामध्ये आहेत, काही मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये आहेत आणि येणारे जे आपले पाच रोड आहेत त्या पाच रोडवरती पण आपण प्राथमिक उपचार केंद्र प्रस्तावित केलेले आहेत. तसेच अत्यावश्यक सेवा देण्यासाठी आपण एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स आपल्या तेरा वेगवेगळ्या त्या मार्गावरती तसेच मंदिराच्या भोवती आपण उभा केलेले आहेत आणि त्यामध्ये काही एल एस आणि बी एल एस अशा ॲम्ब्युलन्स आहेत. त्याचं कंट्रोल रूम आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. तिथून त्याचं ते कंट्रोलिंग केलं जातं. आणि विशेष बाब म्हणजे यावेळेस आपण एक ॲप डेव्हलप केलेलं आहे, समय रिटर्न ॲप म्हणून. त्यामध्ये आपण त्या ॲपचं सर्व पोलीस कर्मचारी असतील, सेक्युरिटी कर्मचारी असतील, मंदिर संस्थांचे कर्मचारी असतील, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच आपले कर्मचाऱ्यांना त्या ॲपचं प्रशिक्षण देऊन त्याच्यामध्ये विशेष बाब अशी आहे की जर आपल्या एखाद्या भाविक बाहेरून कर्नाटक किंवा इकडच्या राज्यातून येत असतील तर त्यांना ते लोकेशन सांगता येत नाही. ते ॲप डाउनलोड करून आपण जर त्याचा फोटो अपलोड केला तर तातडीने लगे एकशे आठच्या सेंटरमधून तिथं कॉल जातो आणि ते गाडी त्या ठिकाणी रुग्णांना पोच होते. तर अशा पद्धतीचं आपण नाविन्यपूर्ण हे केलेलं आहे. तसेच आपले ह्याच्यामध्ये आणखीन I C U आपण मंदिरामध्ये एक उभा केलेला आहे आणि आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सहा बेडचा I C U आणि त्या ठिकाणी दोन बेडचं I C U आणि तसेच म हे जे आहे मंदिरामधले जे दर्शन रांग आहे त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक बेड टाकून ऑक्सिजन बेड आपण तयार केलेला आहे. कारण अशामध्ये कंजेशन होऊन आस्पॅक्जिया हायपोक्झिया होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या ठिकाणी आपण ऑक्सिजनची पण सोय केलेली आहे. तसेच या ठिकाणी आपण वॉर रूम आपल्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी केलेले आहे आणि जे काही सेंट्रल कंट्रोल रूम आहे सर्व विभागाशी समन्वय साधण्यासाठी ते मंदिर संस्थांच्या आत तिथं आपले काही कर्मचारी त्या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये नियुक्त केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपण अतिशय योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे कर्मचाऱ्यांचं प्रतिनियुक्ती वरिष्ठ स्तरावरून केलेली आहे. तसेच यासाठी आपले उपसंचालक मॅडम, आपले जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, मान्य ज जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अतिशय सुनियोजित करून सर्व भाविक भक्तांना आपण योग्य त्या दर्जेदार आरोग्यसेवा देण्यासाठी आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात राबवित आहोत. तसेच या यासाठी आपल्या चार जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी नियुक्त केलेले आहेत. ते वेळोवेळी ते I E C material आणि आपल्या माध्यमांना ते त्याची माहिती देत आहे. धन्यवाद.